Welcome to new video. तो मित्रांनो, आजचा दिवस चौथा माझा शेतातला आणि गावातला. तर चार चार दिवस झाले आपल्याला मुंबईवरून गावावरून आल्यावर आल्यावर म्हणून. आता चार दिवसामध्ये काय लोनचं काय व्यवस्था अजून लागली नाही. लोनची प्रोसेस चालूच आहे. भरपूर अडचण येत आहे मित्रांनो, लोन काढायला वगैरे भरपूर अडचण येते. कोणी घरचे पण कोणी मामा वगैरे सपोर्ट करत नाही. तर ठीक आहे, आपण आपण आता आपलंच स्वतःच्या पायावर काही ना काही करायचं आहे. तर ठीक आहे, आता व्हिडिओमध्ये तुम्ही लोकांनी पाहिलं असेल की आपण काल रात्री लावरी वगैरे पकडायला गेलेलो, तर आपल्या लावरी वगैरे काही भेटली नाही, म्हणून आपण वापिस घरी आलेलो. तर आता यो न्यू व्हिडिओ आहे मॉर्निंगचा. आत्ताच्या वाजले दहा वाजले, दहा वाजता आपण शेतात आलो आहे. सोपान आणि भावेश ते पुढे निघून गेले, म्हणून मी पाठवून जेवण वगैरे सर्व करून आलेलो आहे. आता भावेश बकरी घेऊन आला आहे, सोपान तिकडनं गाडा बैल घेऊन आला आहे. आता भावेशने बघू शकतो इकडं बकऱ्या बांधल्या आहे. तर चला, आज आपलं गवत वगैरे सर्व कापून वगैरे सर्व झाले आहे. आता फक्त आपला जी तोर असते ना, तोरमधले जे धान्य असतं ते धान्य आपले वेगळं करायचं. म्हणजे एका प्रकारे त्याला बोलू शकतात आपल्याला की तोर तोर ठोकायची आहे, म्हणजे त्याला ठोकल्यावर ते पूर्ण धान्य असे बाहेर येतात. ते बकऱ्या इथं वगैरे सर्व बांधले आहे. चला आता आपण बॅक कॅमेरा चालू करून तुम्हाला दाखवतो सर्व. हे बघा मित्रांनो, हे पूर्ण तोरचं शेत आहे. जर आपलं लोन वगैरे सर्वच क्लिअर झाले, पैसे आले, तर आपण इथे आपलं शेड बांधणार आहोत दोनशे फूटचा. चला हे बघा, मस्त इथं आजूबाजूला झाडंसुद्धा आहे. या साईडला विहीर आणि त्याच्या विहीरच्या पाठीमागे एक नदी पण आहे, म्हणजे पाणीचं पण काही टेन्शन नाही. आणि हे बघा, इथं तीन तीन वा तार आहे, म्हणजे <clears throat> दोन फ्यूजवर कधी लाईट असते किंवा नसते, पण जो सिंगल तार आहे त्याला चोवीस घंटे लाईट असते. म्हणजे लाईटीचं पण आपल्याला काही टेन्शन नाही, टेम्परेचर वगैरेचं. आणि त्यांना भले थंडी जर लागली तर आपण लाईट वगैरेची सुविधा तर करणारच आहोत. बघू शकता किती प्लेन प्लेन शेत आहे. हे बघा, एकदम प्लेन शेत आहे, काहीच जास्त काय अडचण नाही, म्हणून इथंच बांधायचा विचार केला आपण. काय बोलतो, शेड कुठं बांधायचं? इथंच बांधायचं ना?
इथंच बांधायचं भाऊ, भर करायचं काम नाही काही नाही सर्व.
तेच मग कसं आता आपण दुसरं त्या साईडला बांधलं तिथं पूर्ण जे सी बीने वावर शेत तयार करावं लागेल, पूर्ण असं प्लेन करावं लागेल, असं मग त्याच्यामध्ये अजून टाईम वेस्ट होईल आणि पैसे पण वेस्ट होतील. म्हणून आपण विचार केला की आपण इथंच बांधून टाकू. जसं काय इथं जास्त रोप वगैरे काय लावत नाही, लावतात का?
नाही.
जास्त लावत नाही, म्हणून आपण याच्यावरच बांधून टाकू. पण आपलं मित्रांनो लोनचं काय सध्या होतच नाही, प्रोसेस भरपूर मोठी होत चालली आहे, काही समजत नाही मित्रांनो काय करायचं काय नाही.
चालू आहे आपली.
तर ठीक आहे, आता भेटूया आपण. हे बघा, ही आपली तोर आहे.
बघून घ्या, ही मुलगी बी करूची आहे.
आता हे तोरला आपण झाकलेली, त्या दिवशी पाऊस येत होता म्हणून झाकून ठेवलेली, व्हिडिओ बनवलेला आहे, तर तुम्ही बघू शकता चॅनलमध्ये जाऊन. ही चोर आपल्याला आता खोलायची आहे. आणि कसं काय करायचं रे,
हिला ठोकून दाणे काढायचे याच्यापुढे.
याच्या हिला ठोकून याच्यामधले जे दाणे आहे ते दाण्याला आपल्याला काढायचे. आणि याचं काय करायचं आहे, हे उपटायचे का नाही, आणि याला म्हणजे जे छोटे छोटे लाकडं देऊ शकतात ते पूर्ण आपल्याला प्लेन करायचं आहे.
याला उपटायचे आपण.
तर हे हाताने करणार का काय सामग्री असेल आपल्याकडं?
सामर्गाने ना भाऊ, आपला बस चिमटा आहे ना उकाळाना.
हां, तर मित्र त्यालाच सामग्री बोलतात, म्हणजे इक्विपमेंट.
हम्म.
तो चिमटा आता आजी घेऊन येणार आहे ना,
नाही, आता तिकडे जाणार आहे मी घ्यायला.
मग तो इथे इकडे कशाला बसलाय,
मग इकडे बकऱ्याकडे कोण असणार?
मग दाणा घेऊन येणार.
म्हणा नेटी लागणार, दुसरा शिमणार आहे. फोर जी चालू आहे का लेणार आहे? पाहिजे ना बेकार.
चला आता मित्रांनो, याला उपटायला जर चिमटा घेऊन येणार आहे, मग उपटून उपटून आपण हे पूर्ण शेत प्लेन करणार, त्याच्यावर असं बसून मग आपण हे हे करणार, दाणे वगैरे करणार.
एवढे नाही करायचे रे, फक्त चार
चला तर मित्रांनो, फायनली आपलं काम चालू झालेलं आहे. जसं की बघू शकतात, बावीस तो चिमटा घेऊन आला आहे हे सर्व उपटायला. तर जरा मी इथं बकऱ्यांजवळ बसलेलो होतो, तिकडे जाऊन त्या साईडला गाड्या बैलगाडा आलेला आहे, तिकडे जाऊन त्यांनी चिमटाही घेऊन आला आहे. चला तर आपण बघूया की त्याचं कशा प्रकारे उपयोग होतो, कसं काय त्याला काढतात व कसं सहाय्य मिळतं, म्हणजे हेल्प घेऊ शकतो त्याने पटापट काम करायला. चला बघूया आपण. तर मित्रांनो बघू शकतात आता हे पूर्ण हे असं लोखंडाचं पाईप आहे आणि खालती एका साईडला पूर्ण दोन्हीकडे हे हलतं आहे, कारण की फीट दिलं बसायला, मग हे फीट बसून गेलं तर आपण याला असं डायरेक्ट असं डायरेक्ट उपटून पूर्ण मोडीसोबत ते बाहेर येऊन जातं आहे. बघू शकतात ते झालं आहे आपलं उपटून, हे बघा पूर्ण मोडीसोबत आणि पूर्ण खड्डा पण पाडून टाकला. आता आपण दुसरा हे वाला घेऊ. हे बघा असं त्याला अटकायचं आणि असं प्रेशर द्यायचं. काय रे,
पडणार आहे ते आठ करून सोडून टाकणार ते. हम्म.
हे बघा मित्रांनो, पहिले पहिले असं करावं लागतं, मग जर मुडी बाहेर काढायची आहे तर असं करावं लागतं. असं म्हणजे असं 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 खेळ आहे त्याचा. चला तर आपण करूया पटापट. हे बघा हे अटकवलं मी, अटकवायला खोललं, अशा प्रकारे टाकलं. हे बघा पूर्ण ताकदीने, जास्त ताकद पण लागत नाही आणि आपले हात पण खराब होत नाही.
इकडे इकडे इकडं हे घे रे, इथून घेणार अ.
हम्म
इकडून घेणार आहे, इकडून असं गोल लावून घे.
कुठून ते बंद कर भाई.
तर मित्रांनो आमचं ते काढून झालेलं आहे, आम्ही साईडला ते जमा केलं.
तुला
आता इथं पाल आतून आम्ही तोड टाकत आहोत. हे बघा अशा प्रकारे. हे बघा. आता एवढी आपली जमा झालेली तोड होती. हे बघा. चला चला आता भावीची मदत करूया त्याला तोड काढायला. नंतर आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट पार्टमध्ये.
काय तिथं
तर मित्रांनो आपला अर्धा गंज झालेला आहे, अर्धा गंज बाकी. भावी दादा काय बोला, कसं काय करणार आहे?
असे गोल्ट दिसून टिपडाच का आमचं
असं गोल ठेवणार आहे आणि मध्ये टिपरं काय हाणणार आहे आणि ते दाणे पडतील ते पालामध्ये पडतील. चला आता भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
पण दाखली दिसून मी लय ना नाही पाणी ना दाखत ना मी टिप कुठं
चला तुमचं पुढचं दाखवतो व्हिडिओ सर्व. हे बघा मित्रांनो तोड कुठे चालू काम चालू आहे. हे बघा बघू शकतात.
सर मम्मी दाखली सा
तू काढा ना ले.
हम्म. हे बघा.
तोर कुठं ते आम्ही तोर लावू तोर.
हम्म.
नको रे फाल उतार नको करू आहे जिंदगी नार आहे चांगली चालणार चालू देणार आहे.
हम्म.
काय किडा पाडायला येणार आहे रे.
काय
तो कोण झालेला आहे. आता आम्ही कुठं जातोय आपण?
आता आपण जेवायला जाऊ. अर्ध टोर ठोकून झालेलं आहे, अर्ध थोडंसं बाकी आहे, अर्ध झालेलं आहे. आता दोन वाजले, आता थोडं जेवून वापस आपलं कामवर लागू. तर चला आता आपण डायरेक्ट जाऊ जेवायला.
एवढं बाकी आहे आपलं ढोकायचं अजून. आपलं जेवण रेडी आहे.
तर मित्रांनो आता आपण जेवतोय. जेवण झाल्यावर आपलं वापस काम चालू करूया. बघू शकतो डाळ भात खातोय आपण.
हा डाळ भात खातोय आपण.
पूर्ण जमिनीवर बसलोय शेतात, पूर्ण आजूबाजूला सर्व गवताचे उगले छोटे छोटे आणि मस्त झाडाची सावली पण आहे.
मस्त झाडाची सावली आहे एकदम.
तर मित्रांनो आपलं जेवण वगैरे सर्व झालेलं आहे. इकडे बघू शकतो इथं पालवर आपली तोड पडली, दाणे दाणे हे सर्व कचरा आहे. सर्व तोड वगैरे सर्व ठोकून झाली. हे कचऱ्याला हवेमुळे हवा आली तर तिला उडवून कचरा साईडला दाणे साईडला करावे लागतील. हे बघा तो सोपान जेवतो इथे तोर आहे, गाडा बैल तिकडे बांधलंय. तर चला आता आपण लागू ऑफिस कामाला, तोर ठोकायला लागू ऑफिस. चला उठा.
चला थांबा. ओ आई मम्मी त्या लेक्चर ऐकणार दाखा द्या. <laughs>
हे बघा, एकदम झाडाखाली निमचा झाडा झाड येऊ, त्या सावलीखाली मस्त जेवण करताय. भावेश उठलाय जेवण करून, आता तो इकडच्या डिगेमधून पाच सहा डिगे इथं टाकणार आहे. चला टाक रे.
<laughs>
<laughs> नाही.
कर बंद कर बस.
चप्पल वगैरे घालून रेडी होते फुल. चला आपण जाऊया, आपण पण त्याची मदत करूया.
लाट जाती तुला आता.
आता भेटूया तुम्हाला डायरेक्ट व्हिडिओ नंतर. चला
आता पडत.
तर welcome back मित्रांनो. आता आमचं जरा चो तोर का ठोकून जरा झालेलं आहे थोडंसं. आता चार वाजलेले, तर आम्ही विचार केला जरा नदीवर येऊ, हातपाय वगैरे धुवू, फ्रेश होऊ, पाणी वगैरे पिऊ, मग वापिस आपण कमबॅक करू तोर ठोकायला. नाहीतर आपल्याला किती वाजता जायचं आहे? चल मित्रांनो, आता आपण जाणार आहोत तोर ठोकायला. तर मित्रांनो, आता काल आम्ही लावरी वगैरे काय पकडायला गेलेलो, आज पण वाटतं पकडायला जाण्याची शक्यता आहे. काय बोलतो, जायचं आज?
नाही हो, थंडी बेकार वाजत, जायचं नाही.
हा मित्रांनो, भरपूर थंडी वाजते आणि पूर्ण आम्ही दिवसभराचे थकलेलो असतो.
तर मित्रांनो, आपलं तोर.
वगैरे ठोकून सर्व झालेलं आहे. आपण जरा आलेलो तिकडून एक तासाने आपण तोड ठोकली, जेवढी ठोकली तेवढी ठोकली. आता त्यांना जे तोराचे दाणे त्याच्यामध्ये कचरा त्यांना हवेने वेगळे करून घेत आहे, ते पण दाखवतो तुम्हाला. हे जे कचरा असतो ते दाण्याचा मधला कचरा उडून जातो, दाणे दाणे राहतात, म्हणून त्याचा हवे म्हणून कले केला जातो. चला, तर ही जी तोर आहे ती आपल्याला उद्या येऊन करायची, हिला उद्या ठोकायची आहे. उद्या पण अशी सेम प्रोसेस होईल. आणि इकडे बघू शकतात तोरच्या काड्या पडलेल्या आहे. तिकडे आपले बायले वगैरे सर्व बांधले. चला मित्रांनो, आता शेतात वाजले आपल्याला पाच वाजले. तर जी आपण तोर ठोकली ते दाणे होते, दाण्यामध्ये जे कचरा होता तो कचरा सर्व उडवून घेत उडवून घेतलेला आहे. आता जे बिया आणि थोडी घाण आहे ती या या गोणीमध्ये टाकलेली आहे. तर ही गोणी आपण घरी घेऊन जाऊ आणि उद्या मॉर्निंग येऊन दुसरे तोर ठोकू. तर चला, यो ब्लॉग इथंच एंड करतो. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला जरा सपोर्ट करा. चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.